तर हे भावांनो आणि बहिणींनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असेल. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. एकच व्हिडिओ असेल या, जॉईंट व्हिडिओ करू आपण, ठीक आहे. तर हे सकाळ झाली आणि इकडे बघा ही सगळी पाण्यानं उतरले आहेत. ओवी पण पाण्यानं उतरायला गेले. इकडे बघा इकडे यश भाऊ डायरेक्ट डोक्यावर पडतील. आणि आपला फार्म हाऊस vila. ठीक, आता मी चालले आहो मार्केटमध्ये मच्छी आणायला मोठे जिजींच्या बरोबर. बघू आता काय मच्छी आणायची, तर भेटूया डायरेक्ट तुम्हाला आता मार्केटमध्ये. बघत राहा. टाटन टाटन टान. नाही हो, सकाळूच नाश्ता आलेला आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, एक नंबर. <laughs> सगळे खाऊन घेतले ना मी, आता रेलेला खातो. आणि आपली चावी. पब्लिक आम्ही गेलतो मार्केटमध्ये, पण मार्केटमध्ये कोणीच नाही. मच्छी कुल्फीवाला आणि इकडं एक दोन मावशा आहेत, त्यांच्यावर काही ना आवरा. हे मावशीजवळ एक मोठा मासा आहे बघा इथं. आणि इकडं मावशीजवळ पापलेट होतं पण खपलं. बघू आता थोडा टाइम लागेल, पण ठीक आहे. फायनली आम्ही घेतला पापलेट, भेटला ना मोठं, ना तर बाकी सगळं बारकच भेटत होतं. कावलं.
काही किती नेलं मध्ये पंधराशेला रे, लय होतं रे.
हम्म
ते मोठाला पण होतं मावशी.
चला आलेलो आव विलाव परत. आणि इकडे तुम्ही बघू शकता पोरीचे मम्मी.
हे लागेल लागेल तुझ्या पाय पाय पाय.
ए लागेल पण
त्याला झोपा झोपा. एक गाई गोट्यानी
इकडे ओवा आपला झोपत, ओवा शापा.
देवीला दूध दे वाटीनी, दूधीची वाटी माधुरीसाठी माव गेली रानानी, तिला झाली वाघानी, वाघ मामा
बस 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 बस, जा तुझे लागेल आता.
यालाच झोपाचा चप.
डोडो गरी. भाऊ तो का नाव आहे बघा ना विल्याचा.
हो ॲक्वा पब्लिक
या तू पण थांब. अरे यार आवडत संगले नाही चालाला.
पापलेट, कोलब्या, भात, चिकन मटन सगळा येते. काय बोलता भाऊ? पण एक कुत्री आहे तिथं यावी जर आपल्या भोसका घातला तर आपण डायरेक्ट पलूशा. एक नंबर लागतो. मस्त स्विमिंग पूल मध्ये पळून झाला आमचा.
कोलब्या अशाच.
ना आता आम्ही खातो. हा बघा. ओय, जा तिकडं जा भाऊ. तर ताईंना बोले कुत्र्यांना बरं तिकडे या.
जेवणार नाही तुम्ही? रोज खाणार आहात का?
ओवा ए ओवी
मला बस पाहते ना मम्मी, मला पाहते.
प्लेट ना आणली.
झोपत न उठली ओवी.
इथं मुंग्याचं नाही.
मगाशी मस्त फ्राय होते.
काय?
खाते त्या दाखवतो तुम्हाला.
क खात्या त्यांनी
त्या दिसत भात आणि रसा.
लिंबून
काय बाई यावी तसाच ठेवले पोरी बी बारके.
बोटा दिल्या का बघा भाऊ कोलब्या.
कोलब्या
शिजवायला सांग.
हम्म
दिदे कोलब्या झाल्या का बघ.
बस झाला भाऊ.
क ना व्हिडिओ राहून दे चालू.
अरे का
एकूच तासाची करायला लागेल तुमची.
नको
मधीनच भांडणं झालं कसा कंटेंट भेटेल ना.
हम्म.
माझा काय एकच टी शर्ट आहे.
ए गंगू याय हाय गंगू. ए गंगू ओय इथं बघ, इकडं बघ. ओवी घाबरते घाबरत. बघा बघा.
परत आता कुठे जायचं पाच हो.
आवडू उन्हा.
आता झालोय रेडी एकदम ओके मध्ये. आणि आपली केसा पण सेट बीट केले ना आपण.
ए या याची वाटतं या असं बाहेर गेलं.
आणि आता वाजलेत टू थर्टी फाय झालेत,
तिची बॉटल पण खाली हा पाण्याची. खायला पावडर आवडते मला.
दोन पस्तीस झाल्यांना आता आपल्याला निघायचा जायचा बीचवर.
भाऊ असा का
काय मस्ती आहे पोरीच्या अंगात.
पोरीच्या चड्ड्या बिड्ड्या घेतल्या.
इकडे बघा बघा, अरे हेच गेली डायरेक्ट तिकडे गरगरत जाशील. ये ये चले इकडे ये.
भाऊ का
आता वाटतं मी घेऊन
ये तिकडे.
तू नंतर पहिले मी
के तर चला फायनली आता झालेलं आहे आपलं सर्व. आणि बघा पोर मस्ती करतं, सगळ्यांची तयारी झालेली आहे.
हिला तिकडे जाताना या
ना इकडे येत आहे ना तिकडे जात आहे हिला. ही घाबरी बघा ही
परला परत
उतरली उतरली.
भाऊ काय आता
तर आता आपण जाणार बीचवर, बीचवर फोटो वगैरे काढू आणि मग डायरेक्ट आपण जाणार घरी. तर अजून काही ब्लॉग संपला नाही बघा, अजून आता बीचवर जाऊ, तिथे एन्जॉय करू. तर बघत राहा. चॅनलला लाईक केला असेल तर लाईक करा, नसेल केला तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. याच्या गावात जे त्या बोलल्या त्या बोलल्या, पण ठीक आहे. ओके
हो या का फोटो का माझा
बोल हॅलो. चला पब्लिक, तर आम्ही आता निघलो इथनं. होळी आपली रेडी झाली आहे बघा एकदम ओके मध्ये. आणि आता मी गाडी चालवणार आहे, तर ब्लॉग मी डायरेक्ट थांबल्यावरच.
चालू चालू भाऊ, चालू करून ठेवा जरा, एसी लावून ठेवा.
द्या चावी
यो पायाच्या खाली ठेवता तुमच्या यो ना याच थोडेच या जवऱ्या बिवऱ्या असतील जवऱ्या सगळ्या कार.
तुमच्या पोरीला घ्या,
हो ना, हे असतील रे.
हिला घ्या, हिला घ्या, गाडी चालू करू द्या,
तुमच्या शिटावर बसवा पूर्ण, तुम्ही बसा गाडीनं, आम्ही ठेवतो. अरे उतरा
मला उतरायला लागेल ना.
दोन मिनिटं थांब.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत बीचवर, काशिद बीचवर. आणि इकडं बघा यो आमचा गोलू मोलू बघा कसा झोपले पाळण्यात. छान. आणि इकडं बघा सगळी आपली बाबोई बा चष्मा बिष्मा घालून.
तो फोटो काढा झाला.
माझा थोबा राखा ते पाण्यामुळं लाल पिवला हिरवा झालेला आहे, काला गोरा.
वाईट झालं.
पण ठीक आहे, आता काय ऑप्शन नाही आहे.
यो गोलू मोलू डेंजर झोपले पण. बघू शकता हे बघा.
हाय. देखा.
कुठं पण करा. माझ्या ब्लॉग मध्ये मीच कमी असतो म्हणून आता जास्त स्वतःला दाखवतो, बाकीच्यांना कमी दाखवायचं ठरवले ना भाऊ. ए ओवी, ओय ओवी, असा कर असा.
ओवी झोपेतून उठलेली.
ओवी झोपेतनं उठलेले आहे.
हा, ओवीचे फोटो काही निघत नाही.
इकडे सगळी मॅगी खातायत. हम्म,
मुंग्या त्रास.
आम्ही आता इथं
चीज नाही काढून ओवीसाठी.
झोपतोय. ये ये पब्लिक, तुम्ही बघू शकता मी इथं मस्तपणे लोळतोय.
घे भाऊ, घे येतो.
ये खाली नको सोडू, खाली नको सोडू.
होय ना का?
यो ओवा बाबू बघा आमचा, हे जे असं इथं लावून ठेवू का असा?
सावतीला पोरी हो गाडी झाली ते.
ए ओवा, ऐ चिंगू, पलटा होशील पलटा. क नको, हा नको. बघ कशी.
चाळीस रुपये चाळीस.
चला आता उतरा, चला.
तिचे बघ, तिला बघ, तिचे टोपी बिपी कशी घातले बघ. नाही यो आपला गोंडू पण तसाच आहे, पण काही रेना तशी.
पराजेवाली कुठे सामान
हा ये पिशवी
तर आता आम्ही चाललो बीच वले. आता ईशा डायरेक्ट जाणार आम्ही घरी. घरी गेल्यावर जेवाचा बिवाचा <laughs>
ये जय जीवानी.
बघू, मध्ये कुठे प्लॅन झाला तर मध्ये थांबू. आम्ही आता थांबलेलो काशिद बीचला.
जाताना टाइम नव्हता लावला.
काशिद बीचला फुल एन्जॉय केलेला आहे आम्ही. उगल्या करत होतो अशा तशाच. आणि आता मी गाडी मी चालवतोय,
टाकू दे ना तिथं कोपऱ्या साईडला.
तर ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही, ठीक आहे.
भाऊ मोबाईलचा कवर
जाऊ दे तो कवार.
दीदी पकड कॅटला पकड दीदी
ए बाबू, ती बघ म्याव म्याव म्यावला धर, म्यावला धर.
कॅटला पकड कॅटला पकड जा
जा जा जा जा जा जा जा, पकड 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 पकड.
गावात कॅटला पकड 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 कॅटला. अरे चावणार ना ना
हे माहित
ए चावला ती
घाबरू पण ना ना. ए बाबू चावल हा,
चावल ना शेपटी पकडते ती.
ती घाबरून
ती बघ गेली.
नाही बघ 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 ए चावल ती.
ए ती चावल चावल जिनल, हिला धर, ही चा ही ती बघ, ती बघ. ए शिवा चावला ती.
जिना तिकडे नाही आणि तो रूम तो दरवाजा लावून घे किचनच्या तिथे दरवाजा खोलतो.
असं वाटतं घरात जाऊन अंग पण ना धुवा, डायरेक्ट झोपा,
दरवाजा लाव.
डायरेक्ट शेपटी पकडली चावतावाला कान बिन.
तर आता आम्ही पोचलेलो आहे वावंजाला दीदीच्या इथं. तर दीदी सना इथनं बाय बाय करायचं आणि मग आपण जाणार घरी. इकडं बघा, मी राज दमल्यावर मीच गाडी चालवीत होतो. माझं डोला अक्क बेहाल झाले मी.
मी काय
तर आता चला भेटतो तुम्हाला घरा गेल्यावर.
दिदू बाय.
ए पाय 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 पाय, थांबा थांबा थांबा. हा आता चालो चालो
दिदू बाय.
जिनल बाजू.
चालो चालो असती असती राहू दे, राहू दे.
ना ना काय ना.
जीतू बाय.
Bye bye. ये नाही टाटा का टाटा
हे कोणत्या पोर
जिनल बाय बाय. घरा पोचलेला हो. माझं सामान मी गाडीतनं काढून घेतलेला. सगळ्यात पहिला तर चार्जर करले, कारण की फोन चार्जिंगला लावून घेतो आणि मग जेवायचा पण आपल्याला. नाही ओवी इथं ना का,
पप्पा मारीन ना.
ओवी खेळायला लागली. तर मी आता जरा फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा एकदा.
बाय काही नाही राहील बोलवून दे.
ठीक आहे. इथे जेवायला बसल्या हो आणि जिनल इथं बसले बघा. आणि जिनल इथं बघतं माझाच ब्लॉग, शिवानी तिच्या लग्नाचा ब्लॉग बघतो जिनल. यो पापऱ्यांचा ब्लॉग हा बघा. आता मी जेवता, जिजूंचा जेवून झाले. या तुम्ही पण जेवायला.
हे जाऊ नका रे भाऊ,
जाऊ दे ना.
ए भाऊ, येता पोरी नाक्यावला येता सोडून रिक्षा. चला
चला नील जेवा.
चला नाक्या तिकडे.
ती बघ टाटा करतो भैयाला कोंबडीवाला.
चला मी टाटा करतो, टाटा कर, टाटा कर.
बाय.
कोंबडीवाल्या ते सगळ्यांना टाटा करी.
थांब दोन मिनिटं. हा बंद झाली बाबू गाडी आपली.
ए बंद झाली खप्पा खप्पा ती चार्जिंग खप्पा. चल हा खप्पा चल आता आम्ही चाललो मग.
कप्पा काय कप्पा करा.
तुला एकटी
हा
येते ना, येते तू.
खप्पा.
भाऊ ये.
हॅलो,
जे असेल ते असेल.
हिला घ्या, हिला घ्या.
जा तुम्ही तर ते उद्या फक्त करा लवकर. ये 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 माझ्या बाबूला कोणी तुला ये बाय कर बाय कर.
अय चाचा, Bye bye.
पादी कशी पा देतस तू? पा कशी देत?
अरे कधी ओ झाचाला.